विधानसभा निवडणुका झाल्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष स्थानिक निवडणुकांवर लागलंय. काल अठ्ठावीस एप्रिल रोजी solapur bajar samitiचा निकाल लागलाय. या निवडणुकीत भाजपने बाजार समितीवर आपला झेंडा फडकवलाय. पण या निवडणुकीत भाजपचा अंतर्गत संघर्ष दिसून आलाय. पण तरी सुद्धा बाजार समितीवर भाजपनं आपलं वर्चस्व स्थापित केलंय. तर चला आता याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सुखदा, Mic Testing Marathiमध्ये आपलं स्वागत करते. स्थानिक भाजप अंतर्गत संघर्षामुळे गाजलेल्या solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपचे आमदार Subhash Deshmukh आणि आमदार विजय देशमुख या दोन्ही नेत्यांना पराभव स्वीकारावा लागलाय. तर दुसरीकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि अक्कलकोटचे आमदार Sachin Kalyanshetty यांच्या पॅनलनं solapur bajar samitiवर वर्चस्व राखलंय. एकूण अठरा जागांपैकी तेरा जागा आमदार कल्याणशेट्टी यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलनं जिंकल्यात. तर त्यांच्याच पॅनलला काँग्रेसच्या काही नेत्यांचं सहकार्य मिळालं होतं. तर आमदार Subhash Deshmukh व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी परिवर्तन पॅनलला अवघ्या चार जागांवर समाधान मानावं लागलंय. श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलला घवघवीत यश. या पॅनलनं सहकारी संस्थांतील अकरा, ग्रामपंचायतमधील एक आणि हमाल तोलार मतदारसंघातील एक अशा तेरा जागा जिंकत विजय मिळवला. तर विरोधातील Subhash Deshmukh गटाला तीन जागांवर समाधान मानावं लागलंय. देशमुख यांचे व्यापारी मतदारसंघातून दोन अपक्ष उमेदवार निवडून आले. दोन हजार सतराच्या निवडणुकीतही Subhash Deshmukh हे विरोधातच होते. त्यांच्या विरोधात भाजपचे विजयकुमार देशमुख, दिलीप माने, सुरेश हसापुरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराम साठे यांचे पॅनल होते. मागील निवडणुकीत विजयकुमार देशमुख, दिलीप माने, बळीराम साठेंच्या पॅनलने सर्व जागा जिंकल्या होत्या. Subhash Deshmukh यांच्या पॅनलला एकही जागा मिळाली नव्हती. यावेळी मात्र त्यांनी ग्रामपंचायत मतदारसंघातील तीन जागा जिंकून बाजार समितीत एंट्री केली आहे. बाजार समिती निवडणुकीत भाजप काँग्रेसची युती. भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि अक्कलकोटचे आमदार Sachin Kalyanshetty यांनी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे यांना सोबत घेऊन बाजार समितीची निवडणूक लढवण्याचं ठरवलं होतं. पण भाजपचे आमदार Subhash Deshmukh यांनी मात्र काँग्रेससोबतची युती मान्य नसल्याचे सांगून बाजार समितीसाठी स्वतंत्रपणे दंड थोपटले होते. सोसायटी मतदारसंघ हा दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्या बालेकिल्ल्याच्या जोरावरच ही जोडगोळी आतापर्यंत बाजार समितीत बाजी मारत आली आहे. यावेळी पुन्हा तेच झालंय. सहकारी संस्था मतदारसंघातून Sachin Kalyanshetty, दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांच्या पॅनलचे सर्व अकरा उमेदवार निवडून आले. त्यांनी विरोधकांना सरासरी आठशेच्या मतफरकाने मात दिली आहे. सोसायटी मतदारसंघातून विरोधी Subhash Deshmukh यांच्या पॅनलच्या उमेदवारांना तीन आकडी संख्याही गाठता आलेली नाहीये. त्यामुळं बाजार समितीला दंड थोपटणाऱ्या देशमुखांना सहकारी संस्था मतदारसंघातून मात देण्याची कला माने यांनी आत्मसात केली आहे, हे पुन्हा दिसून आलंय. तर या निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की सबस्क्राईब करा.